सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. माननीय स्वीकृत नगरसेवक श्रीयुत विठ्ठल बबनराव भोईर आणि सौ पल्लवी विठ्ठल भोईर यांच्याद्वारे आयोजित गौरी गणपती सजावट स्पर्धा आणि बक्षीस समारंभाचा भव्य सोहळा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या सोहळ्यातील बक्षीस वितरण माननीय श्री शंकरभाऊ जगताप, आमदार चिंचवड विधानसभा, माननीय अश्विनीताई लक्ष्मण जगताप, माजी आमदार चिंचवड विधानसभा आणि माननीय श्री शत्रुघ्न बाप्पू काटे, शहराध्यक्ष पिंपरी चिंचवड भाजपा यांच्या शुभहस्ते आणि प्रमुख उपस्थितीत होणार आहे. गणपती सजावट स्पर्धेत प्रथम बक्षीस LED TV, द्वितीय वॉशिंग मशीन, तृतीय फ्रीज, चतुर्थ कलाक्षेत्र पैठणी आणि पाचवं बक्षीस इस्त्री असेल. तसंच गौरी सजावट स्पर्धेत प्रथम बक्षीस LED TV, द्वितीय वॉशिंग मशीन, तृतीय फ्रीज, चतुर्थ कलाक्षेत्र पैठणी आणि पाचवं बक्षीस इस्त्री असेल. तसंच सहभागी प्रत्येक स्पर्धकाला आकर्षक भेटवस्तू प्रदान केली जाणार आहे. हा भव्य सोहळा शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजता प्रभू रामचंद्र कार्यालय, बिजलीनगर रोड, रस्तन कॉलनी, चिंचवड गाव इथे आयोजित करण्यात आला आहे. आपल्या उपस्थितीनं या सोहळ्याची शोभा वाढवावी ही मनपूर्वक विनंती.